नमस्कार, Media Bharat Newsमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. गेले दोन दिवस समाज माध्यमांवर चिन्मय मांडलेकरचं प्रकरण गाजतंय. चिन्मय मांडलेकरने अलीकडेच एक मुलाखत दिली होती आणि त्या मुलाखतीमधून रसिकांना हे कळलं की चिन्मय मांडलेकरच्या मुलाचं नाव जहांगीर आहे. आता चिन्मय मांडलेकरने आपल्या मुलाचं नाव जहांगीर ठेवावं की धोंडू ठेवावं हा चिन्मय मांडलेकरचा आणि त्याच्या बायकोचा, त्या कुटुंबाचा प्रश्न आहे. परंतु दोन हजार चौदापासून जेव्हापासून ह्या देशामध्ये मोदी राजवट आलेली आहे तेव्हापासून हिंदुत्ववादी ज्या झुंडी आहेत त्यांना असं वाटतं की हा सगळा देश आणि या देशातला प्रत्येक माणूस आणि कुटुंब ही आमच्या इशाऱ्यावर चालली पाहिजेत. आम्ही सांगू ते रंग त्यांनी घरांना लावले पाहिजेत, आम्ही सांगू त्या रंगाचे कपडे त्यांनी घातले पाहिजेत, आम्ही सांगू तेच त्यांनी जेवलं पाहिजे, कुठल्या वाराला काय जेवायचं हे सुद्धा आम्ही सांगणार. अशा प्रकारची सपशेल गुंडगिरी या सरकारच्या पाठिंब्यावरती गेली दहा वर्ष हा देश सहन करतो आहे. आपण हा देश हिंदूंचा आहे आणि त्यामुळे इथे हिंदूंची सगळी मक्तेदारी चालणार आणि हिंदुत्वाचं वर्चस्व चालणार असा एक फंडा घेऊन ही सगळी मंडळी वावरत असतात. मुळामध्ये हे सगळं त्यांचं जग जे आहे ते स्वप्नवत जग आहे. मुळात हा हिंदूंचा देश नाही, हा भारतीयांचा देश आहे. हा हिंदूंचा नाही, मुसलमानांचा नाही, हा ख्रिश्चनांचा, बौद्धांचा, शिखांचा सुद्धा देश नाही आहे. हा भारतीयांचा देश आहे. या सगळ्या जाती, धर्म, त्याच्या वेगवेगळ्या सांस्कृतिक, त्यांचे पेहराव, त्यांचे लग्नविधी आणि इतर जगण्याच्या सगळ्या ज्या वैविध्याच्या पद्धती आहेत ते मिळून हा देश बनलेला आहे. अगदी या ठिकाणी आपण पुण्यामध्ये गेलो तर तिथला पुण्यातला गणपती हा सोवळ्यातला गणपती असतो, परंतु कोकणातल्या गौरी गणपतीला मांसाचं, मटणाचं नैवेद्य दाखवला जातो. हे आता सगळीकडे माहीत झालेली गोष्ट आहे. पश्चिम बंगालमध्ये देवीला मच्छीचा नैवेद्य दाखवला जातो हे सुद्धा सगळीकडे प्रसिद्ध आहे. प-, परंतु की इथे शाकाहाराची सुद्धा आता एक दादागिरी अलीकडच्या काळात सुरू झालेली आहे. एखाद्याने कुठे जेवणाचं ताट टाकलं तर तुम्ही गुरुवार असल्यामुळे मुद्दामच टाकलं, मग अरे तुम्ही तुमच्या घरी ती काकडी आणि भाजी खा ना, पालेभाजी, तुम्हाला कोणी रोखलेलं आहे. परंतु एक प्रकारची अप्रत्यक्ष एक दादागिरी, गुंडगिरी, एक वर्चस्व आमचा आम्ही तुमच्यावरती गाजवणार अशा पद्धतीचं वातावरण या मोदी राजवटीने ह्या देशामध्ये निर्माण केलेलं आहे. खूप लोक त्याच्या विरोधामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये बोलतायत. काहींवर हल्ले झाले, काहींना धमक्या दिल्या गेल्या, त्यांच्या घरातल्यांच्या कुटुंबांवर जाऊन कुटुंबातल्या स्त्रियांना बलात्काराच्या धमक्या दिल्या गेल्या, त्यांच्या घरातल्या मुलांचे म-, मर्डर्स करण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. परंतु या देशाचा पंतप्रधान आणि त्याचे राज्याराज्यामधले जे सगळे पाठीराखे आहेत तो त्यांना फूस देण्याचं निर्लज्ज काम ही भाजपाची ज्या ज्या राज्यांमध्ये सत्ता आहे हे लोक करत आलेले आहेत. चिन्मय मांडलेकरला हे सगळं नवीन आहे अशातला भाग नाही. गेल्या दहा वर्षामध्ये चिन्मय मांडलेकर आणि त्याची पत्नीसुद्धा हे सगळं बघतायत.
काश्मीर फाईल्ससारखा एक प्रपोगंडा चित्रपट इथे आलेला होता आणि त्याच्यामध्ये हिंदू मुसलमानामध्ये तेढ निर्माण करण्याचा, हिंदूंना चिथावण्याचा प्रयत्न करणारा तो चित्रपट होता. त्या चित्रपटामध्ये चिन्मय मांडलेकरने काम केलेलं आहे बिट्टा कराटेचं. त्या बिट्टा कराटेचं काम त्याने त्यावेळेला केलं. त्याला वाटलं असेल चिन्मय मांडलेकरला की काय भूमिका आहे, भूमिका करण्यामध्ये काय, परंतु चिन्मय मांडलेकरने त्या चित्रपटाचं स्क्रिप्ट जरूर वाचलेलं असणार. हा चित्रपट प्रपोगंडा आहे, लोकांची माती भडकवण्यासाठी तयार करण्यात येत आहे, हे सुद्धा चिन्मय मांडलेकरला माहिती असणार. तरीसुद्धा त्याने तो चित्रपट नाकारला नाही. कदाचित चिन्मय मांडलेकर हिंदुत्ववादी नसेल. चिन्मय मांडलेकरने एक व्हिडिओ जारी करून त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की काही लोक माझ्यावरती हा आरोप करत आहेत, परंतु मला कुठल्याही राजकीय पक्षाबद्दल किंवा राजकीय नेत्याबद्दल प्रेम नाही आहे, माझी स्वतःची अशी राजकीय भूमिका आहे, असा पवित्रा त्याने घेतलेला आहे. परंतु कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये सध्या हिंदुत्वाचा बोलबाला आहे आणि जय श्रीराम जय श्रीराम म्हटलं की अगदी आपल्याला एक एक जोर येतो, अशा प्रकारचं वातावरण सगळीकडे असताना आपणही एखाद्या काश्मीर फाईलसारख्या चित्रपटात काम केलं तरीही हिंदुत्ववादी मंडळी आपलं कौतुक करतील, डोक्यावर घेतील, अजून आपल्या चित्रपटांना प्रतिसाद मिळेल, असं कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये कदाचित चिन्मय मांडलेकरला वाटलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु स्पष्ट सांगायचं तर या हिंदुत्ववादी मंडळी मंडळींकडे सिने रसिकता नावाची जी गोष्ट असते की सिनेमा बघण्याची एक पद्धत असते, सिनेमा बघण्याचा एक दृष्टिकोन असतो, सिनेमाचा कॅमेरा पाहायचा असतो, सिनेमाचं डिरेक्शन पाहायचं असतं, सिनेमाची एडिटिंग बघायची असते, सिनेमाची स्टोरी, कथा, त्याचं दिग्दर्शन, त्यातला अभिनय, त्याची बांधणी आणि एकूणच सिनेमाचा इम्पॅक्ट असतो तो बघायचा असतो. ते बघण्याची ऐवजी हा सिनेमा आमच्या मनातला घाणेरडा अजेंडा कसा डो डोक्यावर घेतो ह्याचा ह्या लोकांना फार आनंद असतो आणि अशा लोकांना खुश करण्याचा प्रयत्न चिन्मय मांडलेकरने केला आणि तो त्याच्यावरती उलटलेला आहे. जेव्हा लोकांना कळलं की ह्याच्या मुलाचं नाव जहांगीर आहे, ह्या लोकांना हल्ली नावांवरून त्यांना लक्षात येतं की हे मुसलमानी आहे, हे अमुक आहे, हे हिंदूचं नाव आहे, हे तमुक नाव आहे. लोकांनी आपल्या मुलांची नावं काय ठेवायची ते सुद्धा आता हे गुंड ठरवू लागलेले आहेत. ह्यांना हे कळत नाही. ह्यांनी खरं म्हणजे हिरव्या रंगाची ह्यांना प्रचंड हिरव्या रंगाचा ह्यांना द्वेष असतो. मध्यंतरी झोमॅटोने व्हेजसाठी एक वेगळा ड्रेस केला आणि तो हिरव्या रंगाचा ड्रेस केला, तर त्यांना व्हेजचा वेगळा युनिफॉर्म आणला, त्याचा आनंद वाटण्याऐवजी हिरवा रंग का दिला म्हणून सुद्धा त्याच्यामध्ये आपली जो विखारी उलटे आहेत ते करणारे लोकसुद्धा कमी नव्हते आणि तो ड्रेसचा रंगसुद्धा झोमॅटोला त्यांनी बदलायला लावला. मला ह्या लोकांना नेहमी एक प्रश्न पडतो, त्यांना विचारावंसं वाटतं, हा सगळा निसर्ग हिरवा आहे, गवत हिरवा आहे, पालेभाज्या हिरव्या आहेत, हिरव्या रंगाने अख्खं जग व्यापून टाकलेलं आहे, तर ही मंडळी हिरव्या रंगाशी इतका जर त्यांना द्वेष असेल तर हे सगळं हिरवं पण निसर्गाचं का नाकारत नाहीत? परंतु मुळातच यांच्या भूमिका, यांच्या धार्मिक भूमिका म्हणजे एक सपशेल एक ढोंग असतं.
खरं म्हणजे हिंदू धर्मातल्या कुटुंबांमध्ये लहानपणापासून आम्ही जो हिंदू धर्म आमच्या आजूबाजूला बघितलेला आहे त्याच्यामध्ये शुभंकरोतीची जी प्रार्थना आहे, शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपो ज्योती नमोस्तुते. इथे हिंदू धर्म हा जी प्रार्थना आहे त्या प्रार्थनेमध्ये मनातल्या शत्रुबुद्धीचा विनाश सांगतो आहे. शत्रुबुद्धीचा विनाश का? तर तुमच्या मनातून शत्रुबुद्धीचा विनाश जर झाला तर तुम्हाला एक चांगलं आरोग्य लाभतं आणि आरोग्य हीच तुमची धनसंपदा असते, असं सांगणारा धर्म गेल्या दहा वर्षामध्ये इतका विखारी, विद्वेषी आणि बेअक्कलसुद्धा झालेला आहे. म्हणजे फक्त विद्वेष आणि एखाद्याबद्दल शत्रुत्वाची भावना इतकं नाही आहे, तर ह्याच्या आडून, ह्या हिंदुत्वाच्या आडून इतके बेअक्कल दावे अलीकडच्या काळामध्ये केले जात आहेत आणि हे सगळं ह्यांचा बेअक्कलपणा जो आहे तो वाढीस लागावा, जोपासला जावा यासाठी स्वतः दस्तूर खुद्द नरेंद्र मोदींपासून ते राज्यातल्या देवेंद्र फडणवीसांपर्यंतची सगळी मंडळी जी आहेत ती त्याला ताकद लावताय, सत्तेची ताकद देत आहे, त्याच्यामध्ये भर घालतायत अजून की या मंडळींची डोकी अजून अजून भडकावीत. कशासाठी? तर आम्हाला चार दोन मतं मिळण्यासाठी. चार दोन मतं ह्यांना मिळावीत, हे पक्ष वारंवार सत्तेवर यावेत म्हणून अख्ख्या देशाचं, ह्या देशातल्या लोकांच्या मेंदूचं, इथल्या मुलाबाळांच्या शिक्षणाचं, आरोग्याचं, एकूण सौहार्दाचं जे वातावरण होतं त्याचा सत्यानाश करण्याचं काम या मोदी गँगने गेल्या दहा वर्षामध्ये भारतामध्ये केलं आहे. त्याचे परिणाम आहेत की चिन्मय मांडलेकरला त्याच्या मुलाच्या नावावरून ट्रोल करण्यात आलं. आता ह्यामध्ये गडबड काय झालेली आहे की चिन्मय मांडलेकर आणि त्याची बायको नेहा जोशी या दोघांनीही खुलासा करताना जहांगीर हे नाव हे कसं पर्शियन नाव आहे, जहांगीर हे जे आर डी टाटा जे आहे त्यांचा जो जे आहे ते सुद्धा जहांगीर नाव आहे, जहांगीर आर्ट गॅलरीचं तुम्ही काय कराल, या देशामध्ये अनेक जे सुपरस्टार आहेत ते मुसलमान आहेत, मग असे सुद्धा त्यांनी बचावासाठी काही मुद्दे घेतलेले आहेत. आता इकडे आपल्याकडे ग्रामीण भागांमध्ये अनेक वेळा जेव्हा मूलबाळ होत नसतं तर मूलबाळ होत नसताना देवाला नवस केला जातो आणि मग देवाला नवस करताना सांगितलं जातं की आम्हाला जर एखादा मुलगा झाला तर त्याचं नाव आम्ही कचरू ठेवू, त्याचं नाव आम्ही झवऱ्या ठेवू, असं सुद्धा लोक नवस करतात आणि त्या नवसानंतर त्यांना मुलगा झाल्यानंतर तसं नाव त्या मुलाचं ठेवलं जातं. अनेक लोकांची नावं अशा पद्धतीने नवस केल्यामुळे ठेवली गेलेली आहेत. तुम्हाला उद्या जर एखादं नाव आम्हाला इथे त्याला हाक मारायला कसं तरी वाटतं आणि त्यामुळे तुम्ही आता ह्याचं नाव बदलून घ्या म्हणून एखाद्याच्या घरावर मोर्चासुद्धा नेतील ही मंडळी. हे डोकं ठिकाणावर नसलेले सगळी ही वांडर सेना आहे आणि त्यांना एंटरटेन करण्याचं खरं म्हणजे चिन्मय मांडलेकरला काहीही गरज नव्हती. जहांगीरचा अर्थ जगत जेता होतो, जहांगीरचा अर्थ काय होतो, जहांगीरचा अर्थ तूप लोणी जरी असं सांगितलं असतं तरी ही मंडळी ऐकली नसती. ती स्वतः ह्या सगळ्या ट्रॅपमध्ये सापडलेली आहेत. त्यांच्या भाषेच्या ट्रॅपमध्ये, तथाकथित संस्कृतीच्या ट्रॅपमध्ये हे स्वतः सापडलेले आहेत. ह्यांची मांडणी अनेक वेळा अशी असते की त्यांना स्वतःच्या थोबाडीमध्ये अनेकदा मारून घ्यावी लागते. परंतु ही इतकी निर्लज्ज आणि कोडगी मंडळी आहेत की ती सुधारायचं नाव घेत नाही आहेत. आणि कदाचित या देशाचं संपूर्ण वाटोळं झाल्याशिवाय आपण सुधारायचंच नाही असं पण त्यांनी केलं आहे की काय, असं सध्याचं वातावरण आहे. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये हे सगळे मुद्दे नरेंद्र मोदी ह्या मोदींच्या सरकारला आणि भारतीय जनता पार्टी नावाच्या पक्षाला किंवा आर एस एस नावाच्या संघटनेला का विरोध करावा लागतो ते आता चिन्मय मांडलेकर आणि किंवा त्याच्यासारख्या आणखी कुटुंबांना ते कळलं असेल. आत्तापर्यंत जे लोक या सरकारला विरोध करत होते किंवा मोदींना विरोध करत होते, तर मोदींना विरोध म्हणजे हिंदू धर्माला विरोध, भाजपाला विरोध म्हणजे हिंदू धर्माला विरोध, तुम्ही मुसलमानांचे अनुनय करणारे लोक आहात, तुम्ही हिंदू द्वेष्टे आहात, अशा प्रकारची मांडणी केली की ही माणसं सगळी पळ काढायची. परंतु आता लोकांना कळलं असेल की ही जी म माणसं सगळी आहेत ही मेंदू सडलेले लोक आहेत. ह्यांच्या मेंदूमध्ये इतकी गुघाण भरलेली आहे की हे सुधारणेच्या पलीकडे गेलेले लोक आहेत आणि त्यांना समोर कोण आहेत हे सुद्धा त्यांना माहीत नाहीत. घराघरामध्ये वाद आहेत, कुटुंबा कुटुंब ही ध्वस्त झालेली आहेत, कुटुंबांमध्ये उभी फूट पडलेली आहेत, भाऊ भाऊ एकमेकाचे शत्रू झालेले आहेत, सगळी कुट नातेवाईक जे आहेत ते एकमेकाचे शत्रू झालेले आहेत, मित्र एकमेकाचे शत्रू झालेले आहेत. अशा प्रकारचं अत्यंत गढूळ वातावरण नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टोळीने गेल्या दहा वर्षामध्ये या भारतामध्ये निर्माण केलेलं आहे. चिन्मय मांडलेकरने खरं म्हणजे ह्या जे ट्रोलर गँग आहे त्यांना स्पष्टपणे लाथाडायला हवं होतं. त्याने जर स्पष्टपणे लाथाडलं असतं की हो ठेवलं जहांगीर नाव, ते कुठल्या भाषेतलं आहे, कुठल्या जाती धर्मातलं आहे मला माहीत नाही, माझा मुलगा आहे, माझ्या मुलाचं नाव काय ठेवायचं हा माझा अधिकार आहे, तुम्हाला त्याच्यावरती बोलण्याचा काहीही अधिकार नाही आहे. आणि ह्या सगळ्या ट्रोलर गँगच्या विरोधामध्ये एक फौजदारी तक्रार करायला पाहिजे होती आणि ह्यांचं खरं म्हणजे मास लेवलवरती अटकसत्र राबवायला पाहिजे होतं. देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांची खरं म्हणजे ही जबाबदारी आहे की आपल्या राज्यातल्या लोकांना सुरक्षितता पुरवणं. हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, स्त्री सन्मानाच्या बाता मारतात, परंतु जहांगीरवरून नेहा जोशीच्या चारित्र्यावरती बोट उचललं जातं, त्या मुलाच्या बापावरती प्रश्न निर्माण केला जातो. हे मात्र देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारला स्त्रीचा अपमान वाटत नाही. यांच्या सगळ्या गोष्टी ह्या सोयीस्कर असतात, त्यांचे संस्कार संस्कृतीसुद्धा सोयीस्कर असते, त्यांच्या राजकीय स्वार्थाची असते. हे आता या देशाकडून लपून राहिलेलं नाही आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि ह्या सरकारकडून, राज्यातल्या सरकारकडून फार काही जरी अपेक्षा नसली तरी चिन्मय मांडलेकरने फौजदारी तक्रारीचा मार्ग उचलायला हवा होता आणि त्याने जो निर्णय घोषित केलेला आहे की याच्यापुढे मी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणार नाही, का करणार नाही? तर म्हणे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करतो आणि जहांगीर नाव ठेवतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांची मी भूमिका करणार नाही हा एक प्रकारे या सगळ्या झुंडींच्या, या माथेफिरू झुंडींच्या गुंडगिरीला गेलेली दिलेली एक शरणागतीच आहे. चिन्मय मांडलेकरने आपला हा निर्णय बदलला पाहिजे. या देशातले करोडो लोक चिन्मय मांडलेकरच्या सोबत आहेत, नेहा जोशींच्या सोबत आहेत, त्याच्या कुटुंबांच्या, त्याच्या मुलांच्यासुद्धा सोबत आहेत. चिन्मय मांडलेकरच नाही तर येणाऱ्या काळामध्ये जर ह्या सगळ्या सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व राहिलं, ही सत्ता जर ह्या देशातून नाही गेली तर अशा हजारो करोडो चिन्मय मांडलेकरांना ह्या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागणार आहे. आज जे सुपामध्ये आहेत ते उद्या जात्यामध्ये असणार आहेत. राहत इंदोरी यांनी एका शेरमध्ये सांगूनच ठेवलेलं होतं की आग जी लागलेली आहे ती फक्त माझ्याच घरात लागलेली नाही आहे, तर इथे आजूबाजूला माझ्या अजून खूप सारी घरं आहेत. याच्यानंतरसुद्धा चिन्मय मांडलेकरच्या प्रकरणानंतरसुद्धा जे लोक आजही धर्मांधाच्या धर्मांधतेमुळे किंवा धर्माभिमानामुळे या बेलगाम आणि बेभान विखारी सत्तेच्या जर त्याचं समर्थन करणार असतील, नादी लागलेली असतील, तर अजूनही आपले डोळे उघडा. वेळ गेलेली नाही आहे. प्रश्न तुमच्या फक्त धर्माभिमानाचा नाही आहे, तर प्रश्न ह्या देशाचा आहे, या देशातल्या लोकशाहीचा आहे, ह्या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या स्वातंत्र्याचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे, जगण्याच्या स्वातंत्र्याचा आहे. आणि एकूणच ह्या देशामध्ये सार्वभौमत्वाचं आणि जे सौहार्दाचं वातावरण इतकी वर्ष आपण सगळ्यांनी मिळून टिकवून धरलेलं होतं ते राहणार नाही आहे की नाही आहे त्याच्यावरती या सगळ्या पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. जाता जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक कोट मला इथे सांगावंसं वाटेल की पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासच्या संविधान सभेतल्या समारोपाच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा इशारा दिलेला होता. ते असं म्हणाले होते की या देशातले लोक पुढे जाऊन आपल्या धर्माला मोठं मानतील की आपल्या देशाला मोठं मानतील मला माहीत नाही, परंतु शक्यता अशी आहे की कदाचित या देशातले लोक जर वेळ आली तर आपल्या धर्मालाच मोठं मानतील आणि तसं जर झालं तर हा देश पुन्हा एकदा आपलं स्वातंत्र्य गमावून बसेल आणि कदाचित ते कायमचं गमावून बसेल. जर या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे आपलं स्वातंत्र्य गमवायचं नसेल तर या सगळ्या झुंडींच्या विरुद्ध, या झुंडशाही विरुद्ध आणि ह्या झुंडींना पाठबळ देणाऱ्या सत्तेच्या विरुद्ध आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीने आवाज हा उठवलाच पाहिजे.